अ, संगमनेर तालुक्याचा विकास माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अ, विकास केलेला आहे. आमच्या साकूरमध्ये अ, मशानभूमी मशानभूमी म्हणजे अशा प्रकारची मशानभूमी आहे का एक स्वर्ग आहे. त्याच्यानंतर हे समजा ग्रामपंचायतचं ऑफिस असेल, शाळा असेल, कॉलेजेस असतील, अ, ग्रामदैवत आहे आमच्या बिरोबा मंदिर, पाणी असेल, लाईट असेल, या सर्व गोष्टीचा शेतीचा विकास असेल, समजा शेतीचा विषय काय असेल, समजा त्या त्या शेतीविषयीसुद्धा सर्व मार्गदर्शन. अ, साखरेला पण चांगला बाजार दिला आहे आम्हाला. समजा ऊस आहे, शेतकऱ्याचा ऊस आहे, ऊसाला अ, पहिले आम्हाला तीन हजार रुपयांनी दिलं होतं टनेज, तीन हजार रुपये. आणि नंतर परत मग दिवाळीला दोनशे रुपयांनी काढलं, म्हणजे बत्तीसशे रुपये सर्वात उच्चांकी बाजार दिलेला आहे बाळासाहेब थोरातांनी, माजी महसूलमध्ये. आणि कारखान्याचे चेअरमन आहे ते बाळासाहेब, बरोबर. बा पुन्हा मुंबई, नाशिक, नगर अशा ठिकाणी भरपूर अ, विद्यार्थी गेलेले आहे. साकूरमधून गेले असतील, साकूर पठार भागातून गेले असतील. आमच्या पठार भागाला बारा वाड्या आहे, बारा वाड्यांमधून भरपूर ते विद्यार्थी समजा इथं नोकरी लावले असतील, अ, संस्थेत लावले असतील, कारखान्यावर लावले असतील, दूध संघात लावले असतील. हे महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांनी के- केलेला विकास आहे. म्हणजे इथं समजा हे बंधारे असतील आमचे, समजा नदीला, समजा हे मुळा नदी वाहते आमच्या जवळून, एक एक किलोमीटर मुळा नदी आहे आमच्या, त्या मुळा नदीला सुद्धा जे केटीवर वगैरे असतील ते महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांनी केलेले आहे.
हो, महाविकास आघाडीला जास्त जागा भेटायला पाहिजे, कारण तरच विकास होईल संगमनेर तालुक्याचा, तरच विकास होऊ शकतो.
अ, तुमचे जे माजी मंत्री आहेत, अ, तुमच्या तालुक्याचे महसूल माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या पाठ माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये विकासाची विविध कामं झाली का आणि ती कोणती?
विकासाची भरपूर कामे केली साहेबांनी. निळवंड्याचं पाणी आणलं, कालवे काढलेत, <clears throat> पाट काढलेत, ते पाणी आज शेत प्रत्येक गा गावोगावी शेतकऱ्यांना ते पाणी पोचलेत. <clears throat> बऱ्याचशा संस्था चालू आहेत साहेबांना, अशा दूध संस्था आहेत, अ, कारखाना आहे, अं, अमृतवाहिनी वगैरे या सर्व शिक्षण संस्था भरपूर साहेबांनी प्रगती केलेली आहे शा संगमनेर तालुक्याची.
तुमच्या नवयुवकांना साहेबांच्या सहकाराच्या क्षेत्रामधनं नोकऱ्या लागल्या का?
हो, साहेबांनी प्रत्येक साहेबांपर्यंत गेल्यावर शंभर टक्के नोकऱ्या तर दिल्याच आहे साहेबांनी ना.
तुमच्या अ, साखर कारखाना जो आहे अ, थोरात साहेबांचा, त्याच्यामधनं शेतकऱ्यांचं बिल किंवा शेतकऱ्यांचा जो रेट आहे ऊसाचा तो योग्य दिला गेला आहे?
हो, साहेबांनी कधीच कोणत्याही शेतकऱ्याचं पेमेंट कधी अडवलेलं नाही आहे. इतर कारखान्यांचं बघितलं तर त्याच्या तुलनेत साहेबांचा आमच्या संगमनेर तालुक्यातील कारखान्याचा एक नंबर आहे आत्तापर्यंत. कधी कोणत्या शेतकऱ्याची ओढ आरड पण असे तक्रार आली नाही का बुवा आमचे पैसे थकलेत, बुवा आमचं पेमेंट नाही झालेलं. साहेबांनी वेळोवेळी ज्या शेतकऱ्यांचा ऊस गेला त्यांचं वेळोवेळी पेमेंटसुद्धा केलेलं आहे. <clears throat> त्यामुळे शेतकरी कडू असा साहेबांवर नाराज नाही बुवा असा.